तर बघा काय बातमी आहे. बेरोजगारांना दिलासा, दहावी I T I उत्तीर्ण उमेदवारांना मोठी संधी. रेल्वेतर्फे बत्तीस हजार चारशे अडतीस जागांसाठी नवीन वर्षात भरती. मुंबईसाठी चार हजार सहाशे बहात्तर पदे. दहावी व I T I उत्तीर्ण विद्यार्थ्यांना भारतीय रेल्वेत नोकरी करण्याची मोठी संधी नवीन वर्षात उपलब्ध झाली आहे. रेल्वे भरती बोर्डाने बंपर भरती जाहीर केली असून यात गट ड मधील सहाय्यक पदाचे एकूण बत्तीस हजार चारशे चारशे अडतीस जागा भरण्यात येणार आहे. यातील मुंबईसाठी चार हजार सहाशे बहात्तर पदे आहेत. रेल्वे भरतीसाठी इच्छुक आणि पात्र असलेल्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. सव्वीस जानेवारी ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला Indian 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 railway railways dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरता येणार आहे. भर तसेच या संकेतस्थळावर भरतीबाबतची सविस्तर माहिती देखील उपलब्ध आहे. भरती प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या उमेदवारांनी दहावी उत्तीर्ण व संबंधित I T आयचं शिक्षण पूर्ण केलं असणं आवश्यक आहे. उमेदवाराचं किमान वय हे अठरा वर्ष तर कमाल छत्तीस वर्ष या दरम्यान असणं आवश्यक आहे. जनरल उमेदवाराला पाचशे रुपये अर्ज शुल्क भरावं लागणार, तर S C, S T, E B C, महिला, ट्रान्सजेंडर उमेदवारांना दोनशे पन्नास रुपये अर्ज शुल्क भरावं लागणार आहे. त्यासाठी इच्छुक उमेदवारांनी वेळेत अर्ज सादर करावे. आता शंभर गुणांची असेल परीक्षा, त्यांच्यासाठी शंभर गुणांची परीक्षा राहणार आहे. भरती प्रक्रियेसाठी कॉम्प्युटर आधारित टेस्ट होणार आहे, म्हणजे कॉम्प्युटर परीक्षा होणार आहे. त्यानंतर शारीरिक चाचणी होणार आहे, कागद पडताळणी होईल. परीक्षेचा सामान्य विज्ञानाचे पंचवीस प्रश्न राहतील, गणिताचे पंचवीस, सामान्य ज्ञानावर तीस, सामान्य जागरूकता वीस असे एक शंभर गुणाचे शंभर प्रश्न राहतील. प्रत्येक प्रश्नाला एक गुण राहील. याशिवाय चुकीच्या उत्तरासाठी एक तृतीयांश अशा पद्धतीने गुण कापले सुद्धा जाणार आहे. बरोबर उत्तरासाठी एका प्रश्नाला एक मार्क असेल. त्यानुसार विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी करायची आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात आहे टी जी टी. तर बघा, T G T, P G T प्राथमिक शिक्षकासह एक हजार छत्तीस पदे भरली जाणार आहे. मिनिस्ट्रियल आणि आयसोलेटेड कॅटेगरीच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये रेल्वेतील T G T, P G T, primary railway शिक्षकासह एक हजार छत्तीस रिक्त पदांच्या जागांसाठी सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येणार आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. भरती प्रक्रियेसाठी उमेदवाराचं किमान बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. तसेच संबंधित विषयात पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असणं आवश्यक आहे. याशिवाय शिक्षक पदासाठी डी एड, बी एड किंवा आणि टी ए टी असणं आवश्यक आहे. सामान्य ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी पाचशे रुपये परीक्षा शुल्क ठेवण्यात आले, तर अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांना दोनशे पन्नास रुपये शुल्क भरावं लागणार आहे. हे शुल्क debit card, credit card, net banking पद्धतीने भरता येणार आहे. परीक्षेचा शेवटचा टप्पा पार पाडल्यानंतर हे शुल्क उमेदवाराला परत करण्यात येणार असल्याचं रेल्वे बोर्डाकडून सूचित करण्यात आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की रेल्वेतर्फे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, रेल्वे कर्मचारी असे बत्तीस हजार चारशे अडतीस जागांसाठी नवीन वर्षात भरती होणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.